शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र विशाल ॲग्रीमेंटर. आज दिनांक सात जून दोन हजार पंचवीस. आता आपल्या खरीप हंगामाची जवळपास सुरुवात झालेली आहे चांगली. तर यावर्षी आपण तूर कोणती लावावी त्याच्याबद्दल एक छोटंसं शेतकऱ्याच्या अनुभवातून एक व्हिडिओ बनवत आहे आणि त्याचं थोडं एक खत नियोजन आणि थोडंसं त्याचं फवारणी नियोजन सांगत आहे शेतकरी मित्रांनो. तुरी चारू ही तूर चांगली आहे शेतकरी मित्रांनो आपल्या शेतीमध्ये लावण्यासाठी. मर रोगासाठी चांगली सशक्त आहे, मर रोग कमी येतो याच्यावर. याचं उत्पन्न तुम्ही जर चांगलं नियोजन केलं तर त्याचं एकरी सात ते आठ क्विंटलच्या वरी पण काढू शकता तुम्ही. याची टोकन पद्धत चांगली राहते. इंटरक्रॉपिंग आपण घेऊ शकतो सोयाबीनमध्ये. सोयाबीनचं एक तिफन सोडून जर याला जास्त जेवढी जास्त तुरीमध्ये आणि सोयाबीनच्या पिकामध्ये हवा खेळती राहील तेवढी तेवढा जास्त याला उत्पन्न येतं. तर चला आपण सांगूया आता खताचं नियोजन. सर्वप्रथम जेव्हा आपण याला लावगण करतो ना, याची एक ते सव्वा किलो किंवा दीड किलो, जास्तीत जास्त दीड दोन किलोच्या आतमध्येच टोपण पद्धतीनं केलं तर दीड किलोच्या आतमध्ये लागतं. आणि आपण सर्रास जर असं पेरणी केली जनरली तर याला दोन किलो लागतं बियाणं. सुरुवातीला लावगण केल्याच्या नंतर जवळपास तीस ते पस्तीस दिवसांनी, हां याला महत्त्वाचं आहे की शेंडा खुडणं, कारण की जेवढे शेंडा खूड होईल ना दोन ते तीन टप्प्यामध्ये तेवढं आपल्या ह्या तुरीला त्याचे फांदे जास्त निघतील, ब्रांचेस जास्त निघतील आणि तेवढा जास्त उत्पन्न होईल. सर्वप्रथम पहिलं फांदे खोड हे आपलं तीस ते पस्तीस दिवसात झाली पाहिजे. त्यावेळेस काय करायचं, जेव्हा आपण खा फांदे खोडतो ना त्यावेळेस किंवा मग सुरुवातीला जर आपण डी ए पी दिलं तरी चालतं, किंवा मग फांदे खोड केली फा आपण जेव्हा शेंडा कट करतो ना तेव्हा दिलं तरी चालते. त्याच्यानंतर साठ ते पासष्ट दिवसात एक शेंडा खोडणं गरजेचं आहे या तुरीच्या वाणाला. तेव्हा आपण दहा सव्वीस सव्वीस किंवा मग सुरुवातील दहा सव्वीस सव्वीस किंवा वीस वीस झिरो तेरा दिलं तरी चालतं. त्याच्यानंतर नव्वद दिवसाला आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, नव्वद दिवसाला चांगलं जोमात असते ही तूर. त्यावेळेस आपल्याला एक पोटॅशयुक्त पोटॅशयुक्त खत द्यायचं आहे याला. ओके. आणि याच्यानंतर फवारणीचं आता सांगतो आपल्याला. फवारणी कळी अवस्थेमध्ये घ्यायची आहे पहिली फवारणी, आणि दुसरी कळी अवस्थेमध्ये आपण बारा एकसष्ट वगैरे घेतलं तरी चालते. बारा एकसष्टसोबत एखादं बुरशीनाशक चांगलं. आणि जेव्हा पण आपण याची शेंडा खोड करतो ना शेतकरी मित्रांनो, तेव्हा एक साधं कोणतंही साप पावडर किंवा एम पंचेचाळीस तुम्ही चांगलं कोणतं पण टेबॅकोनाझोल सल्फरवालं असं कोणतं पण एक बुरशीनाशकची याला फवारणी पाहिजे, त्याच्यासोबत कीटकनाशक, कारण की मर रोग लागणार नाही, जेणेकरून हवेच्या वातावरणात बदल झाला वातावरणात तर मर रोग लागण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. त्यानंतर दुसरी फवारणी आपली फुल अवस्थेमध्ये घ्यायची आहे आणि फुल अवस्थेमध्ये एक सर्वात महत्त्वाचं आहे झिंक, झिंक आणि बोरॉन हे न चुकता घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. याचे रिझल्ट उत्तम आहेत, उत्तम रिझल्ट आहेत झिंक आणि बोरॉनचे. तिसरी फवारणी घ्यायची आहे आपल्याला शेंगा भरताना, जे की आपण पोटॅश फवारतो शेंगा भरताना. सर्वात महत्त्वाचं हेच आहे की वेळेवर जर आपण कोणती गोष्ट केली तर त्याचा रिझल्ट पण चांगला भेटतो शेतकरी मित्रांनो. तर आपण अधिक माहितीसाठी माझा हा चॅनल कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझा काही प्रॉब्लेम असल्यास, आपल्याला काही विचारायचं असल्यास माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस सत्तावीस अठ्ठावीस एकसष्ट, विशाल राठोड. चला, धन्यवाद.